सकाळ उजडली, तांबडं फुटलं आणि पृथ्वीवरच्या सर्व जीवमात्रांची आपली लगबग सुरू झाली. पक्ष्यांचा चिवचिवाट तांबडं फुटल्यानंतर तर झाला, पण काका पहाटेचे 5 वाजता शेतात गेले होते पाणी भरायला आणि ते नुकतेच आलेले आहे. खुडलेल्या शेंगाचा पालापाचोळा चाळीच्या बाहेर होता आणि अजून तर आपल्याला शेंगा खुडायच्या ते पहा, अजून तिथं बसलेल्या वाट पाहत. हे सकाळचं टिपलेलं दृश्य आणि हे नित्यनियमाचं वातावरण झालेलं आहे. अक्काचे पापडाला सुरुवात आहे. हरभरे तिने भिजत घातले, आता ते फक्त जात्यावर दळायचे आणि आता हे गहू घातले शेवयासाठी. तर दरवर्षी करतो तसं त्या पद्धतीने दीड पायलीची घातली.
बस झालं.
म्हणजे मागच्या वेळेस गेलो होतो ना आम्ही शेवया करायला, तर ते निघत नव्हते, त्यांच्याकडनंच गिरणीतून दळून आणलं पाहिजे. त्यांच्याच गिरणी दळायला द्यायचं आणि पुन्हा डबल जायचं.
तिथे कुठं बाई जायचं?
मग माझंही काम आहेच आहे ना, कामात काम होऊन जाईल. मलाही मतदान कार्डाचं बघायचं आहे. मग आज घेऊन जाऊ. याला मीठ लावलं असेल ना, मीठ लावून, तेल आणि मीठ लावून केलेलं हे असं वाळत घातले नाही.
ते
हां, तेल मीठ लावून असं धुतले ना,
पाण्यातून काढले, मीठ लावलं, उपासले ते, मग कपड्यावरून टाकले, मग मीठ पाणी नाही तेल आणि मीठ लावलं, मग बांधून ठेवले.
हां,
मग सकाळी
म्हणजे पाण्यातून उपसून मग कपड्यावर टाकले, मग तेल मीठ लावलं आणि रात्रभर बांधून ठेवलं ना, बांधून ठेवलं.
सकाळी.
मग आता हे म्हणजे मग याची सालपट निघल असं या पद्धतीने बांधून ठेवलं. आणि आता थोडंसं वाळवू राहिली हे फॅन खाली. आणि मग हे मागच्या वर्षी किती बाई मस्त प्लॅस्टर बनवलं, हे किती छान बाई बनवलं होतं प्लॅस्टरचं असं डिझाईन वगैरे, पार गेलं ते उधळून पावसाने सगळं.
आज रात्रीची लाईट होती आणि पहाटे पहाटे काकांनी हा एक दोन वाफ्याला पाणी दिलं, जोपर्यंत लाईट राहिली टिकली तोपर्यंत. आणि आता आले आहे वाटतं शेंगा तोडायला, भाजीला गवारीच्या शेंगा. म्हणजे आता हे आज नाही तर उद्या होईन हे, कारण हे अजून ओलसर आहे, मग उपटायचा हा. चला हा वाफा पण आता काढून घ्यायचा, म्हणजे आता हा पण नजारा निघून जाईन या वाफ्यातला. हे काढलेले बघा. आपण आलो शेवया बनवायला आणि हे पाहे असं दळून घेतलंय आणि याच्यावरच आता उफणून देतील ना.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिटं. चालू चालू केले, चालू केले.
हां हां, आपण यांचा मागच्या वेळेस व्हिडिओ काढलेला आहे आणि यूट्यूबला पण टाकलेला आहे, शेवया कशा बनवल्या जातात त्या याचा.
हे पण पाणी लागत होतं ना.
पण हे उफणलं आपण काय होतं, घरी उफणलं होतं, पाखडलं घरी होतं, पण हे आता हे पाहे गिरणीमध्ये सगळं उफणून पाखडून मिळतंय हे सर्व.
हे कशात वाटायचं हो?
ते घ्या, ते नाही, ते नाही तुमचे.
ही चाळणी.
हां, काही चालेल चालेल.
हां, आता आपण आलेलो आहोत आपल्या गावापासून 10 किलोमीटर दूर. आणि काय झालं, मागच्या वेळेस आपण आपल्या गावातच दळून घेतलेलं होतं, त्यामुळे इथं आल्यानंतर आम्हाला डबल चाळावं लागलं होतं आणि मग शेवया कराव्या लागल्या होत्या. पण यावेळेस काय केलं काकांनी, इथंच दळायला दिलं होतं. पण नुकतंच कळालं की त्यांनी हे मशीन 4-5 दिवस अगोदरच घेतलेलं आहे आणि मग आम्ही उफणून पण इथूनच घेत आहोत. हा रवा रवा पडलेला आहे बा, अगदी पांढरा शुभ्र रवा रवा. नाही, हे पीठ आहे आणि इकडं रवा आहे.
हा, हॅलो. काय?
आता चाळणीतून कोणतं चाळावं लागन? चाळणीतून कोणतं चाळावं लागन?
नाही, ते वाटलं तर आपण चाळत नाही, गरज नाही आहे. व्यवस्थित जरा निघाला ना, थोडा कोंडा वाटलं तर आपण चाळून घ्यायचा.
भारी आला पण ह्यो.
हे का
सफेद वाटत ह्यो.
तुम्ही गावाचे केले का?
नाही चाळलं तरी पण आपल्याला करायचं आहे आपल्याला, तर मग चाळायचं.
आपण मागच्या वर्षी पूर्ण हा शेवयाचा व्हिडिओ घेतलेला आहे इथला असा, आणि आपण सगळं म्हणजे माहिती पण घेतलेली. तर आज हे नव्हतं तेव्हा आहे ना, आपण घरूनच केलं होतं, पाखडलं वगैरे सगळं उफणलं होतं. पण इथंच आता हे मशीन पण
आता हे नंदिनीची मशीन आणलं नवीन.
हे नंदिनीचं आहे का? पण हे मागच्या वेळेस काही मला दिसलं नाही.
नाही, नवीन आणला ते 5,000.
आणि हा का, पण हे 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 नवीन आहे. बघा पाखडणं आणि सगळं, म्हणजे कोंडा पण बाजूला आणि रवा पण बाजूला होतोय ह्याच्यात. ते छान आहे हे मशीन.
नाही, ते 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 आणलं 65ला.
ते 65ला आहे ना? हां हां.
हे 70 ते आणलं.
हे नवीन आणलं. हे हे अशा शेवया होतात. शेवया झाल्या का आणि मग असं वाळून दिलं.
शेवाय झालं पाहिजे. गरम वाटतं का पंजाबला?
हे गव्हाचे आहे आणि हे रवा, आणि हे रवा आयत आहे ना? हे फक्त रव्याचे. दुकानातला रवा ना? दुकानातल्या रव्याची. हे दुकानात जो रवा मिळतो ना त्या रव्याची.
बेलपान रवा.
आणि हे गव्हाचे, आणि आपण गव्हाचेच आणलेले ते. दिवसेंदिवस मशिनरींचा शोध लागला आहे आणि त्यामुळं काम सगळ्यांचं सोपं पण झालेलं आहे. घरी जे जात्यावर दळून मग ते उफणायचं आणि मग त्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी करण्यापेक्षा हे डायरेक्टच याच्यामध्ये बघा, आता ही याच्यातून डायरेक्ट पिठी पडू राहिलेली आहे. जे आपण आपल्याला गिरणीतून दळून आणल्यानंतर ती कापडाने चाळावं लागते, पण इथं डायरेक्टच पिठी आहे आणि एका साईडला कोंडा आहे आणि दुसऱ्या साईडला रवा आणि पिठी असं एकत्र, असं तीन साईडचं हे काम आणि याच्यामध्ये तीन पण चाळण्यात आहे. तर बघा हा सगळा हा दिसतो हा सगळा कोंडा आहे, हा पूर्ण कोंडा आहे. हा ह्या तो पूर्ण कोंडा आहे. हे काय?
पिठी रवा.
पिठी रवा एकत्र.
हां,
हे हे असं दोन्ही हे कसं काय इकडे जातं, हे कसं जातं, हे की नाही?
कोंडा आहे. ही चाळ आहे, याच्या खाली एक स्टेप आहे खाली.
हां
दोन स्टेप आहे ना, तो वरती स्टेपला रवा निघतो, आपला कोंडा निघा, खालच्या स्टेपला गरा, त्याच्या खालच्या स्टेपला पिठी.
हा, अच्छा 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 अच्छा.
तीन स्टेप आहे खाली याच्यात. त्या तीन स्टेप आहे, तीन चाळणे.
हा म्हणजे हा जो आहे हे हा सगळा कोंडा.
हां, ही स्टेप वेगळी, ही स्टेप वेगळी आणि ती स्टेप वेगळी असं आहे.
हा, आणि हे वेगळं. मला वाटलं हे इकडून आणि हे इकडून कसं जातं.
नाही नाही नाही, त्या तीन स्टेप आहे.
हा, तर ही अशा तीन स्टेपच्या तीन चाळणी याच्यामध्ये आणि या पद्धतीने होत आहे. हा पूर्ण कोंडा आहे, म्हणजे याच्यात काहीच नाही आहे. जसं आता आपण पारंपरिक पद्धतीने उफणतो ना, तर कोंडा कोंडा बाजूला ठसका झालाय, ठसका.
हा हा, ते मिरचीचं घ्या तिकडे.
<coughs> मिरच्या आहे, मिरच्या मिरच्या लावल्या हे. आणि आता हे बाहेर चाळून घ्यायचं असं.
हे आत्ता मशीन कधी आणलंय हे?
हे 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस.
हं.
हा का, बरं. आणि किती सोपं काम झालं. आणि आता कळाल्यावर तर मग लोक तर खरंच ना एवढं उफणायचं घरी तकलीफ नाही करणार. <laughs> एवढं व्यवस्थित मिळतंय सगळं करून. आणि ते कसं असं घरी जर आपण असं उपनत बसलं तर कसं बाहेर घेऊन म्हणजे थोडंसं माती जायची शक्यता राहते.
हां हा, मग घरात काढ ना.
पण हे कसं डायरेक्ट याच्यातून कोंडा बाजूला, हा कोंडा इकडं, हा कोंडा कोंडा बाजूला, हा रवा आणि पिठी एक ही एकत्र आहे. फक्त आता याच्यातला कोंडा हा काढायचा.
हम्म.
आणि नेहमीप्रमाणे त्यांची मिसेस त्यांच्यासोबत असतेच. लेक आणि सुनबाई, आपली लेक आणि सुनबाई आहे. आणि मशीन केवढ्याला घेतलं हे?
हे 27,000.
आणि कुरडईचं पण डायरेक्ट हे आहे का, म्हणजे कुरडई बनवून शिजून?
हां, बनवून देतो ना. नाही, ते आपल्या पारंपरिक पद्धतीनेच बनवून देतो आम्ही, तयार करून देतो.
अच्छा अच्छा, हां हां.
ते शेकड्यावर राहत असेल त्यांचं.
600 रुपये पाहिजे.
600 रुपये पाहिजे ना?
गहू आणून द्यायचे, 600 रुपये पाहिजे.
हं. म्हणजे गहू आपण आणून द्यायच्या आणि सगळे तयार करून तुम्ही देणार ना?
हां, सगळं भात दळून भिजवून कुरड्या तयार करून 600 रुपये.
हा का? फक्त 600 रुपये द्यायचे ना?
हां, फक्त गहू आणून द्यायचे.
मग गहू आणून द्यायचे. म्हणजे
तर छान हे मशीन जे आवडलं मला.
800.
मागच्या वेळेस आपण फक्त हे शेवयाच बनवून देत होते, पण यावेळेस
800 रुपये पडत बाबा आपल्याला.
गहू विकत घेतले तर 800, घरचे
यांनी मशीन आणलेलं आहे.
हा, गहू विकत घेतले तर घरचे असले मग नाही टेन्शन.
गहू असले तर.
आता लग्न सराई सुरू झाली आणि तसंही आपल्याला उन्हाळी वाळवण म्हणून शेवाया तर लागतातच. आणि बघा हा पत्ता आहे अगदी जवळ केला आणि हा रोड कुठं जात आहे, अगदी समोर आपला वावीला जात आहे आणि तिथं हे पापड बनवून आता झालं सुरू.
आपल्याला आता
चालू होतं लाईट
नमक.
आम्ही तर दरवर्षी गव्हाचंच बनवतो. गव्हाला पाणी लावायचं आणि मग हे असं बनवायला यायचं आणि पहिल्यापासून गव्हाचंच खातो. तसं तर आयता रवा म्हणजे दुकानातला रवा आणि गव्हाची पिठी बनवून सुद्धा शेवया मिळतात. बघा आता मी तुम्हाला ते आधीच दाखवलेले आहे. असं दिवसभर बसायची वेळ नाही येत, असं आपण जसं पाट्यावर बसतो किंवा सोऱ्यावर बनवतो स्वतः स्वतः. बघा आपल्या शेवया, गव्हाच्या शेवया मस्त आल्या, पांढऱ्या शुभ्र. आणि इथं पंखा आहे त्याच्यामुळे ना पटकन वाळून जातात. हा सगळा पंखाचा भाग आहे, हा काय पंखा आहे, पंखा आहे. झटपट अशा शेवया होऊन गेलेल्या आहेत आपल्याला, अगदी 10-15 मिनिटांमध्ये अशा शेवया होऊन जातात. आणि मी म्हणते की काय याचा लाभ घ्यायला काही हरकत नाही. आपल्या गावातून कुणी जर हा व्हिडिओ बघत असेल आणि शेवयाचं जर हा बघत असेल तर फक्त काय करायचं आहे, गव्हाला पाणी लावायचं आहे आपल्या घरीच आणि दळून वगैरे सर्व काही इथंच शेवया बनवून बनतात तिथं. किती भारी दिसतंय ना, वा.
लहानपणी आम्ही करायचो ना, खरंच किती वेळ लागायचा बापरे. ते पिठाचा गोळा करायचा, ते सोऱ्यामध्ये टाकायचं, मग ते असंच चालायचं. पण मग ती चिपकायचं खूप बरं का, खूप चिपकायचं. मग फॅन असं लावून ठेवायचं. अख्खं अख्खं मला तर वाटतं दिवस दिवस जायचा, कंटाळा येऊन जायचा. पण ते करायची सुद्धा लय मजा राहायची. बहिणी बहिणीमध्ये भांडणं चालायचे. आता याच्यामध्ये कसं टक्कन होऊन गेलेलं हे आणि आता उपणायची पण गरज नाही आहे, मशीन आलेलं आहे, इथं मशीन आलेलं आहे. खरंच सगळ्यांनी लाभ घ्यावा हा. हे बघा शेवाया अगदी म्हणजे अगदी मस्त आलेले आहे. आपण ते उफणल्याला बाहेर काय होतं असं म्हणजे बाहेर उफणलं गेलं, वाऱ्याच्या तिथं उफणावं लागतं, मग माती जायची, रेती जायची भीती राहते. आणि होतं अहो, होतच, असं नाही होतच, म्हणजे मग रेती वगैरे जातीच. कारण कसं आता वारं वावदानं पण सुरू झाले.
आता हे तुमचंच आहे ना.
आणि हे काय आपल्या इथं टाकलं आता
15-20 मिनिटात
मस्त वा कपडे वाळत घातले, कपडे वाळत घालावे तसे शेवया वाळत घातले. किती भारी काळी आली, मस्त अशी काळीवाणी आले बघा. तर मी काही कोणती जाहिरात करत नाही आहे, एक माणुसकीचं नातं म्हणून की चला हे जो त्रास आहे ते उफणायचा, तो त्रास अगदी मिटलेला आहे आणि अगदी छान शेवाय हे तुम्हाला मी आता प्रत्यक्ष या व्हिडिओतूनही दाखवलेलं आहे.
मावशीला चहा करायला आहे दरवेळेस आलं मावशी.
मग काही म्हणलं तुझी बहीण येईल कोणती काय तर मग ते काय
काही चहा नको बाई.
का मग?
जेवण करून आलोय आम्ही.
नाही काकू
<laughs> जेवण करून आलो आम्ही. चला झाले आपल्या शेवाय आता मस्त पटकन झटपट झटपट काम आहे, झटपट.
बदलू काय पाहिजे टाइम नाही चालू
मग बाय इथे इकडे जवळ केलं.
हा
काय मला टाइम नाही पाहिजे बदलू का?
काय नाही, लगेच काल व्हायचंय आता मावशीचं बरोबर.
2च मिनिटं.
किती अवघड म्हणजे काय, अर्धा अर्धा एक तासात सगळं काम झालंय. फक्त तेल लावून आणलेलं होतं गहू आणि इथूनच दळून भेटलं आणि इथूनच उफणूनही भेटलं
महत्वाचे
आणि डायरेक्ट आपले शेवया पण झाल्या.
खाली
नंतर आता काय थोडंसं ऊन द्यायचं, बाकी हे पण वाळलेलं आहेच आहे, काही वाळू नाही झालेलं आहे, पण तरी पण आपण नाही म्हणून थोडंसं ऊन द्यायचंच. चला आपले झाले शेवया आता.
मावशी धरून बसती ना मग.
नाही नाही, ते परत हवे नाही होईल परत. हा नाही.
चला आता आम्ही चाललोय. आता हे बांधलं.
नाही मोबाईल.
आता इथं आणून टाकलं. हावरी किती झाली पो? एवढी झाली का?
काय टाकी ती देव पण.
मग ते कुठं टाकलं ते काढतं?
तिथंच ठेवलं, टाकता येईन तिसरा पार.
बघा झाली ना एवढी का ना हावरी खायला एक एक चमचा.
आदुले
तिकडे ते पाय पशीन साचे तू त्याच्यावर पाय देशील, तू इकडे तिकडे उडूस नको, माती होईल त्याच्यामध्ये परत.
आदुले काय आला मग सगळं निंदून गेलं माझ्याकडून ते. मी उपटू उपटू टाकलं, अजून झाले असते पाहिजे पण.
मग काय झालं?
मग ते उपटलं नाही का तुम्ही म्हणे खायला ते काही लायची, मग ते निघता निघता लय झालं उपटले माझं. मग देव पाणी त्याला.
सूर्य अजून बराच वर आहे आणि तुम्हाला लांब दूरवरून ऐकू येत असन अगदी याचं गाणं, लग्नाचे गाणे. आमच्या इकडं आजकाल रोज लग्न, रोज लग्न आहे आणि इतकं वारं सुटलेलं आहे. मला असं वाटतं माझा आवाज काही याच्यातून येणार नाही. यांनी कुठून पाहिलं मला काय माहिती. ओ हा आलेला आहे, त्याच्याशिवाय आमचं काम पण होत नाही का रे. आता आपले हे झालेली वाफे, आता हे बाकीच्या ठिकाणी करायचं आहे. तर चला आता काका आले पहिल्यांदी आणि त्यांनी सुरुवात केलेली. तर मला असं वाटतं की आमचं आहे ना ह्या वाऱ्यामुळे अजिबात आवाज येणार नाहीये, तरी पण आता जेवढा प्रयत्न तेवढा प्रयत्न आवाज द्यायचा करू, नाही तर मी आता पाठीमागून आवाज देणार आहे. म्याव. अगं माझं बच्चडं, अगं बाई हे बच्चडं ग, आमचं बच्चडं आहे ना गाणं म्हणतं बरं का, गाणं म्हणतं. मी गाणं म्हणायला लागले का लय भारी ताल देतो हत्तीचा. काढायला बघ तुम्ही. तर आजच पाणी दिलं होतं, सकाळीच पाणी दिलं होतं, सकाळीच दाखवलं मी तुम्हाला. सकाळीच काकांनी पहाटे पाणी दिलं आणि त्यानंतर आम्ही जेवण करून शेवया बनवायला गेलो होतो. तर जवळजवळ 1 वाजला होता घरी येईपर्यंत. आणि मग नंतर ते थोडा वेळ वाळवले आणि थोडासा आराम केला आणि त्यानंतर आम्ही आलो. त्यानंतर भुईमुग खोडला, म्हणजे जे चाळीमध्ये जे ठेवलेले होते ना ते भुईमुगाची खुडणी केली आणि मग त्यानंतर आम्ही डायरेक्ट आलो वावरामध्ये शेंगा पुन्हा उपटायला. तर आज ठरवलं होतं की हा जो दुसरा वाफा आहे हा सगळा आपण उपटून घ्यायचा आणि नंतर तो चाळीत नेऊन ठेवायचा, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी आपल्याला तो खुडायला.
तर त्यासाठीच मग आम्ही सगळे बिलगलो होतो. आता शेवाई करून आलो होतो, म्हटलं मग चला आता काय आपल्याला 2 ते 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत मग आराम राहीन, आता काही नाही वावरामध्ये यायची गरज, कारण सकाळीच पाणी दिलेलं होतं आणि मग काही उपटायची गरज नाही, कारण तिथं पाणी निचरा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काय उपटता येत नाही. पण काका म्हणे नाही नाही चला म्हणे आपल्याला उपटायचं आहे आणि मग आम्ही सगळेजण वावरामध्ये आलो आणि उपटू राहिलो आहे.
काय बरं किती फासाफासून पडतंय. हा? म्हणून तर मग दमादमाने काढून राहिलो ना आपण. ते गागरात खाल्ले परत मोठ होतील मग तू गागराचं नाव दाखल.
पिवळा वाहून द्यायला लागतो.
काय पिवळा झाला काय त्याला. आपण बरं एवढं मनापासून करतो का बरं? दमादमानेच काढून राहिलो ना.
हा ना, बराचसा बा अजून आहे ना हिरवा हिरवा आहे, पाहत तिकडे हिरवा हिरवा आहे, तर मग त्याच्यामध्ये झालं असेल का अजून पिवळं पडून द्यायचं होतं. काका घाई करून राहिले.
दमशे दम.
तुम्हाला काय शेगावला जायचंय का? काय शेगावला जायचंय?
हा नाही
एवढी घाई चालली म्हणून म्हटलं. तिकडं झालाय पिवळा, तिकडचा काढला असता नाही तर. हा मग तिकडचा काढला असता नाही तर हे ठेवून द्यायचं होतं ना. भुईमुग तसा बराचसा हिरवाच होता आणि काय झालं की ते अजून पक्व झालेला नव्हता आणि मग ती खूप काकांची घाई चालली होती. मग आमचं चालू होतं की अजून तो हिरवा झाले, अजून पिवळा झालेला नाही आहे ना, तुम्ही लगेच काढू राहिलेले. रोजची लग्न आहे रोजची.
काय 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 गेली मस्त.
आता तुम्हाला व्हिडिओ क्लिपमध्ये पूर्ण हा जो पोपटी कलरचा दिसत असेल, पण ह्या साईडला जो आम्ही उभा आहोत तिथे आहे ना पूर्ण हिरवागार आहे. आणि आम्ही तेच म्हणतोय काकांना की नाही अजून पिवळा होऊ द्या, आणि दुसऱ्या साईडला जरा थोडासा पिवळा झालेला आहे. पण कसलं काय आता काकांना म्हटले आणि काढायचं, मग आम्ही काढू राहिलो आहे, पण त्याच्यामध्ये निघू राहिलेले आहेत भरपूर गागऱ्या. गागऱ्या म्हणजे त्या पक्व न झालेल्या जो भाग असतो, ज्या शेंगा असतात त्याला गागऱ्या म्हणतात. आणि मग आम्ही म्हणतोय, पण काका म्हणताय की मग आता हा हे काढल्याशिवाय तिकडं पुढं कसं काय जाता येईल. आणि मग आता तेच चाललंय आमचं. सकाळीच एवढं पाणी दिलंय त्याच्यामुळे ना तिथं सगळं चिखल चिखल होऊ राहिलंय.
नाही, मी याची पद्धत काढा फक्त, मी काढत नाही.
त्याच्या पुढचं
पुढं पुढे एकदम पुढं पाणी खाते, इथं पाणी पळालेलं आहे पुढं.
आता आम्ही काढणार आहे तो अर्धा वाफा आणि त्यानंतर काका पाणी भरून देणार आहे आणि म्हणे की नाही आता बस झाला, पण एवढाच काढू आणि जेवढा काढलेला आहे तेवढाच आपण खोडून घेऊ. कारण जो भुईमुग काढलेला होता त्याच्यामध्ये गागरेच भरपूर निघाले. गागऱ्या म्हणजे जो पक्व न झालेला त्या गागऱ्या, त्याला असं गागऱ्या म्हणतात. आणि मग आपण एवढी मेहनत केलेली, इतकी रात्रंदिवस पाणी दिलेलं, ती वायाच जाणार ना. मग त्याच्यापेक्षा ठेवलेला आणखीन 8-10 दिवस तर काय हरकत आहे.
ही शेंगामध्ये असे पांढरे फटका बरे येते अहो काका, का काका? होय
ते पडलाय पाणी भर पाणी
हे बे इकडे बघ, कलर बघ,
कवळे कवळे कवळे
अजून कवळे.
झाले बरं का?
हा गागरे गागरे
ते पोसू राहिले आता.
अजून पोचतातच. परिपक्व झालेली शेंग कशी दिसते, अगदी चॉकलेटी कलरची. पण ही जी गागऱ्यावाली शेंग आहे म्हणजे जी पक्व झालेली नाही ती अगदी पांढरी फटके, पण तेवढी फुगलेली आहे. हे पाहिजे, ये नमुना, ये नमुना, ये नमुना. हे गाणं म्हण रे गाणं बाई, कसं चावितंय, चावित कसं चावित, मला कसं चावित, चावित कसं. हा
तेव्हा 2-4 दिवस जाऊन द्यावा आता बरं का, पाणीच देऊ नका. पुढच्या आठवड्यात पाणी द्या.
तुम्हाला येऊ नको म्हणलो होतो.
म्हणलं पुढच्या आठवड्यात पाणी द्यायचं, पुढच्या आठवड्यात पाणी द्यायचं, आता पाणी देऊ नका.
तिकडे पाणी द्यायला का? तिकडे कोरड आहे म्हणून ते इकून बसतो मी.
पाणी देव देऊच ते हिरवा होतोय,
अरे होतो पण मग ते
पिवळा पडा ना.
ते पण लांब
चला हा अर्धा काढलाय आणि आजच पाणी दिलंय ना, तर अजून आता हा अर्धा आहे. म्हणजे इकडे आहे ना, काय झालं इकडे जास्त पाणी आहे, त्याच्यामुळे आता हा काय काढायचा नाही आहे, कारण इथून तो उपसणार नाही, अख्खा अख्खा गाळगाळ होईल, नाही तर याच्यात सगळे रुतून बसलेले असते, त्यामुळे हे काय काढायचं नाही आहे.
अर्धा काढला,
थोडा अर्धाच काढलाय.
थोडा अर्धा काढून घेतला असता म्हणजे.
पुढं पाणी साचेल.
आणि झालंय बाकीचं अजून ते हिरवच आहे. चालेल आमचं तर. हा खूप हिरवा आहे, हिरवा. आणि बापरे बघा, ओ काका विहिरीपाशी बघा, निमोनीचे झाड बघा, निमोनीचे.
काय झाड झाड किती झालं मग आता ते कधी काढून
ते जेव्हा करत होते ना तेव्हाच येऊन पाहायचं होतं बाबा. ते आता ते पूर्ण विहीर कसं काय कडे कडेनी इतकं झालेलं आहे, कडे कडेनी पर्यंत.
अवघड आहे बाई. काय करावं? हा जिथं मी जाईन तिथं असतो, त्याला बाकीच्या माणसांशी मतलब नाही, फक्त मी जिथं आहे ना तिथं. काय रे बछड्या, काय घेणार रे? मला म्हणे अर्धा वाफा काढायचा ना, हे लागले सगळ्या वाफ्याला. हे काय बोलती ना काय करते सांगते तुम्ही. अजून किती हिरवा आहे बघा. हा, पण गवत नाहीये, किती विशेष.
चला मग मंडळींनो, आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.